Welcome. आज आपण आपल्या चॅनलमध्ये प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे गर्भिणी अवस्थेमध्ये काय काय लक्षणे दिसतात हे पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिले लक्षण म्हणजे तर उलटी मळमळ हे अधिक महिलांमध्ये दिसून येते. प्रामुख्याने हे सकाळी दिसून येते. त्याचप्रमाणे महिलेला खूप भूक लागते, परंतु खाण्याची इच्छा येत नाही. विशिष्ट प्रकारचा वास हा येतो. याच्यामध्ये खूप गळाल्यासारखे वाटते. खूप वेळेला यांच्या पोटामध्ये दुखत असते, परंतु हे नॉर्मल असते, जो की एक प्रकारचा लिगामेंट पेन असतो. प्रेग्नन्सीमध्ये डोकेदुखी, त्याचप्रमाणे वारंवार लघवीला जावे लागणे, कधीकधी लघवीचे इन्फेक्शन हे जास्त वेळा होते. त्याचप्रमाणे ब्लिडिंग गम्स म्हणजे दातातून रक्त येणे हे देखील यामध्ये फ्रिक्वेन्सी जास्त वाढलेली असते. पोटामध्ये दुखण्याचे आणखी एक कारण म्हणजे त्याच्यामध्ये गॅसेस खूप भरतात, त्यांना तहान जास्त लागते, काही वेळ महिलांना झोप येत नाही. त्याचप्रमाणे पोटावर, हातावर, मांड्यांवर एक प्रकारची खाज येते, त्याच्यामुळे रॅशेस देखील होतात. यावेळी आपला पार्टनर सोबत असावा आणि वैद्याच्या योग्य सल्ल्याने अँटीनॅटल चेकअप केअर करून घ्यावे. ते पहिले 3 महिने दर महिन्याला करावे. दुसरे 3 महिने राहिलेले असतील त्यामध्ये 15 दिवसाला वैद्यांना विचारावे आणि लास्टच्या 3 महिन्यांमध्ये तर 7 दिवसाला वैद्याच्या सल्ल्याने सर्व कार्य करणे महत्त्वाचे असते. आहार विहार योजना, गर्भसंस्कार अशा प्रकारचे करून घेणे हे अत्यावश्यक ठरते, जेणेकरून बालक हा सुदृढ आणि आरोगी होतो. धन्यवाद.